मंडळी, लोकसभेची रणधुमाळी संपते ना संपते तोच राज्यात विधानसभा निवडणुकींचा सावळा गोंधळ सुरू झालाय. खरं तर महायुतीच्या मित्र पक्षांमध्ये विधानसभेच्या जागा वाटपावरून भांडण सदृश्य परिस्थिती निर्माण होईल असं बोललं जात होतं. पण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं जी उचल खाल्ली आणि त्या निवडणुकीत तिन्ही पक्षांनी जे मोठं घवघवीत यश प्राप्त केलं त्यामुळे मविआच्या तिन्ही पक्षांमध्ये महाराष्ट्रात मोठा भाऊ कोण याबाबत वाद रंगलेला पाहायला मिळतोय. दरम्यान काल महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये विधानसभेच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा झाली असं म्हटलं जातंय. त्यानुसार आता आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीतले हे तिन्ही पक्ष एकत्रित निवडणूक लढणार का आणि लढल्यास कोणाला किती जागा मिळणार, कोण मोठा भाऊ म्हणून 100 पार जागांवर लढणार आणि कुणाच्या पदरात कमी जागा पडणार याबाबतचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सध्या राज्यातला सगळ्यात मोठा चर्चेचा विषय आहे तो म्हणजे महाविकास आघाडीचं विधानसभेचं जागा वाटप. या पार्श्वभूमीवर काल कोल्हापूरचे काँग्रेस नेते सतेज उर्फ बंटी पाटील व महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चैनीत यांनी भाष्य केलं. महाविकास आघाडीमध्ये कोण मोठा भाऊ कोण लहान भाऊ याबाबतचा खुलासा महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चैनीत यांनी केला. तर सतेज पाटील म्हणाले, विधानसभेच्या जागा वाटपाबाबत बोलायचं झालंच तर ज्याप्रमाणे 1-2 जागा सोडल्या तर लोकसभेला जागा वाटप सुरळीतपणे झालं. 288 जागांचं वाटप विधानसभेला पण होणार आहे. जून अखेरपर्यंत या जागा वाटपाच्या चर्चांना सुरुवात होईल असं पाटील म्हणाले. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्षांचा एकमेकांना फायदा झाला. ही तिघांची एकत्रित ताकद विधानसभेला देखील लोकांना अपेक्षित आहे. फोडाफोडीचं राजकारण आता होणार नाही, जनतेला पाहिजे असं महाविकास आघाडीचं सरकार जनतेला अपेक्षित आहे. त्यामुळे विरोधकांनी कितीही भांडण लावण्याचा प्रयत्न केला तरी आमच्यात भांडण लागणार नाही असं सतेज पाटील म्हणाले. दरम्यान लोकसभेची पुनरावृत्ती करण्यासाठीच आता विधानसभेला महाविकास आघाडीनं जागा वाटपाचा गुंता सोडवण्याला प्राधान्य दिले असं म्हटलं जात आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, संजय राऊत या महाविकास आघाडीतील महत्त्वाच्या पक्षांच्या नेत्यांची बैठक शनिवारी पार पडली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत महाविकास आघाडी एकजुटीने विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी स्पष्ट केलं. शनिवारी झालेल्या मविआच्या पत्रकार परिषदेपूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याबद्दल चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार बैठकीत अशी चर्चा झाली की सर्व पक्षांच्या विद्यमान आमदारांच्या जागांव्यतिरिक्त इतर कोणत्या जागांवर कोणत्या पक्षाची ताकद आहे याची चाचपणी मविआतील प्रत्येक पक्ष करणार आहे. त्यानुसार विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही मतदारसंघ, मुंबईतील काही मतदारसंघामध्ये काँग्रेसची ताकद आहे, तिथे काँग्रेसला जास्त जागा दिल्या जातील. कोकण, मुंबई, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील काही मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आहे, तिथं ठाकरे गटाला, तर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागांमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे, तिथं त्यांना अधिकच्या जागा दिल्या जातील असा निष्कर्ष काढण्यात आल्याचं कळतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला विधानसभेच्या जागा वाटपात जास्तीत जास्त जागा दिल्या जाऊ शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. त्यानुसार काँग्रेसला 100 पार म्हणजेच 100 ते 105 विधानसभेच्या जागा दिल्या जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 90 ते 95 जागा दिल्या जाण्याची शक्यता असून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 80 ते 85 जागा मिळू शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या व्यतिरिक्त आणखी काही छोट्या मोठ्या पक्षांचा महाविकास आघाडीत समावेश झाला किंवा लोकसभेचं यश पाहता इन्कमिंग वाढलं तर मग कुणाच्या कोट्यातल्या जागा त्यांना दिल्या जातील किंवा राखीव ठेवल्या जातील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकांवेळी जागा वाटपावरून सांगली किंवा तत्सम जागांवर ज्या चुका झाल्या त्या चुका यंदा विधानसभेला होणार नाहीत. चुका टाळण्याचा प्रयत्न केला जाणार असून जिंकून येण्याचा निकष ठेवूनच जागा वाटपावर तोडगा शोधला जाईल अशी वाटाघाटी झाल्याची चर्चा आहे. आता कालच्या पत्रकार परिषदेतून जरी एकंदरीत हे समजूतदारपणाचं चित्र स्पष्ट झालं असलं तरी दुसऱ्या बाजूला नाना पटोले यांनी काँग्रेस यंदा स्वबळावर विधानसभा लढवेल अशी आशयाची वक्तव्ये सुरू केलेली आहेत. तसंच ते कालच्या बैठकीला देखील उपस्थित नव्हते. काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण यांनी मविआच्या बैठकीला हजेरी लावली. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये अद्याप सगळं अलबेल आहे असं नाही. नाना पटोले यांनी लोकसभा निवडणुकीतील काँग्रेसचे यश बघता असा दावा केला की जर जास्त जागा मिळाल्या असत्या तर आम्ही जास्त जागांवर विजय झालो असतो. त्यामुळं यंदा विधानसभेला आम्हीच मोठा भाऊ म्हणत काँग्रेसकडून दंड थोपटण्यात आलेत. दुसऱ्या बाजूला लोकसभेला शरद पवार यांचा परफॉर्मन्स सगळ्यात बेस्ट राहिलेला असून त्यांच्या 10 पैकी 8 जागा निवडून आलेल्या आहेत. तुलनेनं त्यांचा स्ट्राईक रेट इतरांपेक्षा जास्त आहे. तरी ती लोकसभा निवडणूक होती, म्हणजे देशाची निवडणूक. राष्ट्रीय पातळीवर फार ताकद नसताना 80च्या स्ट्राईक रेटनं जागा निवडून आणणं ही किमया पवारांनी कशी साधली हे आता तुम्हाला वेगळं सांगायला नको. दरम्यान आता येऊ घातलेली विधानसभा निवडणूक ही तर राज्याची निवडणूक आहे आणि त्यामुळे शरद पवार त्या निवडणुकीतही सर्वांना आश्चर्याचे धक्के देणार यात काही शंका नाही. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक हे शरद पवारांचं होम ग्राउंड आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याबद्दल असलेली सहानुभूती हा फॅक्टर विसरून चालणार नाही. त्यामुळे जागा वाटपात त्यांनी काँग्रेस व ठाकरे गटावर कडी केली तर नवल वाटायला नको. ठाकरे गटाच्या प्रवक्त्यांकडून मात्र आम्ही यंदा स्वबळावर निवडणूक लढवणार वगैरे अशी विधानं करण्यात आलेली नाहीत. आम्ही महाविकास आघाडीसोबतच कायम आहोत असं म्हणत ठाकरेंनी सेफ गेम खेळलेला आहे. मागच्या वेळी भाजपसोबत असताना ठाकरेंच्या शिवसेनेनं महाराष्ट्रात लक्षणीय यश मिळवलं होतं, पण यंदा पक्षफुटीमुळे त्यांची अवस्था अधांतरी असल्यासारखीच आहे. जरी उद्धव ठाकरेंना मोठ्या प्रमाणावर सिंपती भेटत असली आणि लोकसभा निवडणुकीत त्याचा प्रत्यय आलेला असला तरीही स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणं ठाकरेंसाठी तुलनेनं सोपं असणार नाही. त्यामुळेच आता विधानसभेच्या जागेवरून काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट यांच्यात अजून किती रस्सीखेच पाहायला मिळणार हा औत्सुक्याचा विषय आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, महाविकास आघाडी विधानसभेला पण एकत्रच लढणार की जागा वाटपावरून त्यांच्यात वितुष्ट येणार? गरज पडली तर अजून कुणाला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घेण्यात येणार का? महाविकास आघाडी लोकसभेसारखी विधानसभेला पण महायुतीला टफ फाईट देणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.